Chhatrapati Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील करंजखेड तसेच चिंचोली लिंबाजी येथील प्रथेनुसार संपूर्ण MAHARASHTRAतील भोई समाज एकवटून ताऊबा महाराज यांची यात्रा भोईदेव करंजखेड येथे होत असते. या यात्रेला संपूर्ण MAHARASHTRAतून भोई समाज एकवटत असतो. या यात्रेमध्ये भाविकांची तुफान गर्दी असते. तसेच यात्रेत बोकडे आणि कोंबड्याचा नवस भाविक भक्त करतात. यावेळी भोईदेव यात्रा कमिटीचे अध्यक्ष तुकामा तुकाराम वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली यात्रा सुरळीत आणि शांततेत संपन्न झाली. तसेच पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे तसेच बीड जमादार इंगळे गंडे तसेच इतर सहकारी यांचे पथक परिश्रमानं भोईदेव यांची यात्रा संपन्न झाली. उद्या जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित असून विविध स्तरातील मातब्बर पहिलवान यात्रेत येत असतात. सकल भोईदेव समाज यात्रेत मोठ्या उत्साहानं हजर राहून आपली मनोकामना पूर्ण करतात. प्रतिनिधी Ravindra Kharat, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.